किती उमेदवार आपण रिंगणात उतरलेले जालना शहर महानगरपालिकेमध्ये एम आय एम पक्षातर्फे अठरा उमेदवार आम्ही निवडणूक नि रिंगणामध्ये उभा केलेले आहेत ज्यामध्ये प्रभाग क्रमांक दोन चार सहा सात आठ दहा अकरा बारा तेरा आणि पंधरा अशा विविध प्रभागामध्ये आम्ही आमचे उमेदवार उभा केलेले आहेत आमचा फक्त सात नंबरमधील सॉरी सहा नंबरमधील आमचा एक उमेदवार अवैध ठरविण्यात आलेला आहे आणि बाकीचे सगळे उमेदवारांना वैधरित्या जे आहे तर आज मंजुरी भेटलेली आहे पुढची रणनीती काय असणार आपली निवडणूक आम्ही फक्त जनतेचे प्रश्न घेऊन सामाजिक सलोख्यासाठी समाजाच्या विकासाबाबत सर्वात मोठा हा आमचा अजेंडा आहे का समाजाचा विकास कसा होणार आहे कारण की मागील वीस वर्षापासून हे दोन व्यक्ती तारा आणि सितारा ज्यांनी नगरपालिका लुटून खाल्ली जनतेला फक्त फसवणूक केली आज जालनाचा जे बेहाल झालेला आहे तर हा हाल फक्त तारा आणि सितारा यांच्यामुळेच झालेला आहे आणि तारा सिताराला तारा सिताराला सितारा तडीपार करण्यासाठी एम आय एम पक्ष रिंगणामध्ये उभा आहे आणि आम्हाला पूर्ण भक्कम विश्वास आहे की जनता जनार्दन आमच्या पाठीशी उभा राहील आणि एम आय एम पक्षाला भरभरून मत देऊन जे आहे तर ते कौन्सिलमध्ये पाठवणार निवडणुकीचे आमचा एजेंडा आमच्या समाजाचा विकास सगळ्या समाजा समाज समाजाला समाज बांधवांना सोबत घेऊन जायचं रोड नाली पाणी विजेचा हा तर मुद्दा आहेच याच्या व्यतिरिक्त समाजाचा कसं विकास होईल समाजाच्या समाजातील महिलांना कसं रोजगार मिळणार समाजातील लोकांना महानगरपालिकेतर्फे आम्ही काय काय स्कीम काय काय योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवणार याच्यावर आमचं जास्त फोकस असणार आहे याच्यावर आमचं जास्ती मेहनत असणार आहे आणि आम्ही समाजाच्या विकासासाठी समाजातील लोकांच्या आर्थिक विकासासाठी ही निवडणूक लढवत हो। आहोत आणि ज्या लोकांनी निवडणूक जिंकली त्यांनी त्याच्यानंतर आपल्या प्रभागाचा तर विकास केलेला नाही त्यांनी फक्त ठेकेदारी आणि गुत्तेदारी केलेली आहे या गुत्तेदारीच्या माध्यमातून त्या नगरसेवकांनी भक्कम करोडो रुपये जे तर जमा केलेले आहे त्याची चौकशी पण आम्ही येणाऱ्या काळात ही लावणार आहोत का बाबा तुम्ही जनतेचा पैसा हा लुटून खाल्लेला आहे तुम्ही तुमच्या प्रभागात विकास न करता तुम्ही फक्त कागदावर काम तिथं दाखवले आणि बोगस बिलं उचलण्याचे काम या माजी नगरसेवकांनी केलेलं आहे त्यांचं भांडफोड लवकरच या आमच्या पक्षाच्या नगरसेवकांच्या माध्यमातून होईल